लाखो श्री गणेश भक्त पुणे शहरात आपापल्या पद्धतीने गणरायाची पूजा भक्ती करत असतात. मात्र या गणेश भक्तांच्या यादीत प्रभाग क्रमांक एकवीस मधील समाजसेवक भरत सुराणा आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ योगिता सुराणा या दाम्पत्यांनी गेल्या सहा वर्षांपासून महर्षीनगर गुळटेकडी परिसरातील शेकडो गणेश भक्त कुटुंबियांना फक्त पाच रुपयात बाप्पाची आकर्षक गणेश मूर्ती उपलब्ध करून दिली आहे. आज बाजारात गणेशाची मूर्ती हजारोंच्या किमतीत विकली जात असून प्रत्येकाला गणरायाच्या आराधना करता यावी या प्रांजळ हेतूने हा उपक्रम सुराणा दाम्पत्य सातत्याने राबवत आहे. बाजारात आपण बाप्पाला सिलेक्ट करतो, मात्र येथे बाप्पा आपल्या घराला सिलेक्ट करतात, अशी अनोखी संकल्पना यांची आहे. उपक्रमाला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असून अनेक मान्यवरांनी देखील उपक्रमाचे कौतुक केले. सदर कार्यक्रमाला पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष अरविंद शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी खजिनदार अभय छाजेड, माजी नगरसेवक अजित दरेकर, जैन समाजाचे अनिल गेलेडा, मांगीलाल सोलंकी, दिनेश छाजेड, उमेश मांडोत, प्रमोद संचेती, रमेश सोनकांबळे, सुरेश चौधरी, बेबीताई राऊत, कृष्णा सोनकांबळे, बाळासाहेब अटल, नितीन निकम, अल्ताफ सोदागर, संतोष भंडारी, प्रशांत दांडेकर, हेमंत राजभोज, अक्षय माने, भरत काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पाचशे पंचावन्न गणपती मूर्ती, पाच रुपयाला एक मूर्ती, अशी संकल्पना आपला आपली आहे आणि हे दरवर्षी आपण करतोय. अं, वेगवेगळ्या साईजची मूर्ती आहे, आठ इंच पासून पंधरा इंच पर्यंत आहे. पण आपल्या इकडे एक सिस्टम असं आहे की दरवेळी लोक तुम्ही गणपती बाप्पाची चॉईस करतायत, आमच्या इकडे गणपती बाप्पा तुमच्या घराची चॉईस करतायत. आपण काय केलंय, प्रत्येक मूर्तीला अं, स्टेजवरती जे मूर्ती आहे पंचावन्न मूर्ती, त्यांना आपण नंबर दिलेला आहे. आणि माझ्याकडे लॉटरी सिस्टमचं हे आहे, ज्या नंबरची चिठ्ठी निघणार त्या बाप्पाची मूर्ती तुमच्या घरात यायची आहे, अशी बाप्पाची इच्छा आहे. हे आपली संकल्पना आहे. पाच रुपये घेण्याचा पण उद्देश असा आहे की घरात मोफत मूर्ती घेऊन जाता येत नाही, म्हणून इथले स्थानिक नागरिकांसाठी आपण हा उपक्रम ठेवलेला आहे आणि लोकांचा खूप मोठा प्रतिसाद मिळतोय, म्हणून हा कार्यक्रम सतत चालू आहे. मी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो असंच चालू राहू द्या सतत.
या वर्षी यांनी आमच्या जैन धर्माचे आज सहावा उपास आहे, तो उपास करून उपास करून आज जे हे चालू केलं की आपली सगळी मनोकामना, माझी इच्छा आहे की सगळं यांचं जे आहे सेवा करायचे जे भाव आहे ते पूर्ण व्हावे. गणपती बसेपर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत हा उपक्रम होणार आहे आणि जेवढे जास्त जाता येईल, अजून कमी पडलं तर अजून पण मागवू आणि लोकांना देण्याचा प्रयत्न आम्ही करू, एवढंच सांगते. बस आधार कार्डच आणि पाच रुपये बस.
पाच रुपयाचा किंमत नाही आहे, परंतु तो गणपती त्यांच्या चॉईसनी न न राहता त्यांच्या घरात आपला गणपती जातोय याचा त्यांना अभिमान आहे. आणि त्यांचं सामाजिक काम इतकं प्रचंड आहे की प्रत्येक ठिकाणी ते धावून जात असतात, गोरगरिबांची कामं करतात. ज्या वार्डात जर कोणाचं काही काम निघालं तर त्वरित काम करण्याची धमक त्यांच्यात आहे. आणि गेली सहा वर्ष हा उपक्रम चालवतात. अनेक लोकांना त्याचा लाभ झालेला आहे.
भरत शेठचं कार्य एकदम उत्तम प्रकारे आहे. मागील वीस वर्षापासून जे तळागाळापासून प्रत्येकाला सेवा करणारे हे भरत शेठ आहे. तिथं पक्षाचे काही संबंध नाही, फक्त प्रत्येकाला सेवा करणे, मदत करणे, अर्धी रात्र त्यांच्या सेवेसाठी धावून जाणे हा भरत शेठचा उपक्रम आहे. आता मागील सहा सात वर्षापासून हा गणपतीचा प्र म्हणजे त्यांनी हा प्रकल्प चालू केलेला आहे. गणपती पाच रुपये गणपती त्यांच्या घरात जावं आणि त्यांच्या घरात त्यांच्या त्यांची बी ते उन्नती हो, त्या पाठीमाग भरत शेठला त्याचा आशीर्वाद मिळो, हाच उप उपक्रम आहे.
की पाच रुपयात गणपती सरसकट सगळ्या लोकांना मिळतो, मग श्रीमंत असो, गरीब असो, नाही तर आणखीन कोणी, तळागाळातल्या सगळ्या लोकांना. आणि त्यांचं कामही इतकं चांगलं आहे की ते पटकन बोलवलं आणि कुठलं काम झालं नाही असं होत नाही. असं म्हणून स आमच्या प्रभागात इतर कामांसाठी पण असावा आणि भविष्यात पुढं जाऊन त्यांना पक्षाने त्यांच्या तिकिटाचा विचार करावा असं मला वाटतं.
भरत सुराणा म्हणजे एक आमच्या प्रभागातला तर निस्वार्थी कार्यकर्ता. त्यांनी कधी एवढं काम आज सध्या केलेलं आहे. गणपती पाच रुपयात गोरगरिबांना आपल्या घरी श्री श्रीची प्रतिष्ठा होणारे पाच रुपयामध्ये गणपतीची आज एवढ्या वर्षापासून हे वितरण करत आहे आणि लोक नंबर लावून श्रींसाठी यांच्याकडे येत आहे आणि प्रमाणे लिस्ट प्रमाणे त्यांना ते देत आहे. आणखी प्रभाग स्वच्छतामध्ये आज भरत सुराणाने रेकॉर्ड केलेलं आहे. पाच मिनिटात लगेच महानगरपालिकेचे तिथले माणूस जातात आणि स्वच्छता वगैरे करतात. हे फार त्यांनी वैशिष्ट्य केलेलं आहे. तर भरत सुराणा आमच्या एक प्रकारचा सेवक आहे लोकांच्या आणि याच्या आम्हाला आम्ही वडील माणूस त्यांना आशीर्वाद देतो की असले सामाजिक कार्यक्रम उपक्रम राबवत राहा.